इतिहासकालीन झालेले थोर कार्य त्यांच्या रूपाने आजही जिवंत आहेच आणि इथून पुढे राहील. थोर क्रांतिकारक, समाज सुधारक, तत्कालीन नेते मंडळी, सर्वांचे मार्ग वेगवेगळे, ध्येय मात्र एकच, या भारत भूला परकीयांच्या जोखडातून मुक्तता करून आपली सत्ता स्थापित करायची. शेवटी हे साध्य झालं चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. या भूमीला स्वातंत्र्य मिळालं आणि ही भारतभूमी परकीयांच्या जोखडातून मुक्त झाली. ही कारकीर्द नवीन भारताची, नव्या युगाची. सर्वांच्या परिचयाच्या घटनेतील कलम एकशे त्रेपन्न नुसार राज्याचा कार्यकारी प्रमुख असणारा हा राज्यपाल आणि त्याची भूमिका, या पदाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, संविधानात त्याचं स्थान काय आहे, बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्वाचं. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांची ही तपश्चर्या जगातील सर्व घटनेच्या बारीक निरीक्षणाअंती सव्वीस जानेवारी या दिवशी भारताची घटना या भूमीवर लागू झाली आणि अंमलात आली. आपल्या या देशाने कॅनडा या पद्धतीचा वापर करून ब्रिटिश भारतातील कायदा एकशे पस्तीस नुसार राज्यपाल पदाचा स्वीकार केला. घटनेच्या मूळ मसुद्यात हे पद सार्वत्रिक अडल्ट मतदानाच्या आधारावर प्रत्यक्ष निवडणुकीची तरतूद करण्यात आली होती. मात्र भारतीय संविधान सभेने राष्ट्रपतीमार्फत नेमणुकीचा स्वीकार केला. यामागील कारण असं की जर पदाची नेमणूक निवडणुकीच्या द्वारे केली गेली असती तर मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यात संघर्ष निर्माण झाला असता. निवडलेला राज्यपाल एखाद्या पक्षाचा सदस्य असला असता तर योग्य रीतीने पदाची कार्य पार पाडू शकला नसता. त्यामुळे अमेरिकन पद्धतीचा त्याग केला गेला, ज्यामध्ये नेमणूक निवडणुकीद्वारे केली जाते. या पदाची नेमणूक राष्ट्रपतीद्वारे सहीनिशी आणि स्वमुद्रांकित अधिपत्रद्वारे केली जाते. पदाचा कार्यकाळ हा राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंतचा असतो. त्याआधी राज्यपाल आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपतींना देऊ शकतात. साधारणतः ते या पदावर पाच वर्ष असू शकतात. त्यांचा पदाचा कालावधी किती असावा हे घटनेत निश्चित केलेला नाहीये. राज्यपाल होण्यासाठी काय अटी असाव्यात ते आता बघूया. सगळ्यात आधी तो भारताचा नागरिक असावा. त्याचं वय पस्तीस वर्ष पूर्ण असावं. सद्यस्थितीत काही परंपरा पाळल्या जातात, जसं की तो राज्याबाहेरील असावा. नेमणूक करताना राष्ट्रपतींनी मुख्यमंत्र्यांचा सल्ला घ्यावा. त्यासाठी कलम एकशे अठ्ठावन्न अनुसार काही शर्ती देखील ठेवण्यात आल्या. तो कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसावा. एकाच व्यक्तीची निवड दोन राज्यांसाठी किंवा त्याहून अधिक राज्यासाठी केली गेली असेल तर त्यांना प्राप्त होणारे देय म्हणजे फायनान्शियल अलाउन्सेस याचा खर्च राष्ट्रपती ठरवतील. कलम एकशे एकोणसाठ नुसार त्यांना पदाची शपथ घ्यावी लागते. राज्याचा उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश त्यांना शपथ देतो. या पदावर असताना त्यांच्यावर फौजदारी कार्यवाही केली जाऊ शकत नाही. तसेच दिवाणी कार्यवाही तशा आशयाची नोटीस दिल्यापासून पुढील दोन महिने संपल्याशिवाय करता येत नाही. राज्यपालांना काही अधिकार प्राप्त होतात, ते कोणते ते बघूया.
राज्य निवडणूक आयुक्ताची महाधिवक्ता नेमणूक करणे, लोकसेवा आयोग अध्यक्ष सदस्य नेमणुका असतील, तसेच राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवणे थांबवणे असेल, निवडणुकीनंतर झालेल्या पहिल्या अधिवेशनाला अभिभाषण देणे, विधान परिषदेवर साहित्य, विज्ञान, कला, चळवळ, सामाजिक सेवा या क्षेत्रातील ज्ञान असणाऱ्यांची निवड करणे. काही विधेयक राज्यपालांच्या संमतीने विधिमंडळात मांडले जातात. तसेच काही राज्याकरिता आदिवासी मंत्र्यांची नेमणूक करणे. छत्तीसगड, झारखंड, ओडिसा या राज्यांकरता याचे निर्णय स्वेच्छाधीन आहे का नाही हे फक्त राज्यपालच ठरवू शकतात. यासंबंधी कुठलाही प्रश्न उपस्थित केला जाऊ शकत नाही, एव्हाना तसा अधिकार कोणालाही नसतो. राज्यात काही राजकीय प्रसंग उद्भवले, जसे की मंत्रिमंडळ बरखास्त करणे, तेही जर विधानसभेचा विश्वास गमावल्यास किंवा संख्याबळ कमी पडल्यास ते स्वतःच्या विवेकाने निर्णय घेतात. राष्ट्रपतीप्रमाणेच राज्यपालांना क्वचित प्रसंगी कलम एकशे एकसष्ट अनुसार क्षमा करण्याचा अधिकार सुद्धा दिला जातो. राज्यातील कायद्याविरुद्ध केल्या गेलेल्या अपराधाबद्दल सूट देण्याचा, तहकुबी, विश्राम, शिक्षादेश निलंबित करण्याचा अधिकार त्यांना असतो. मात्र त्यांना लष्करी न्यायालयाने दिलेल्या शिक्षांविषयी अधिकार प्राप्त नाहीयेत. मृत्यूदंड शिक्षाविरुद्ध देखील अधिकार प्राप्त नाहीयेत, मात्र त्यात ते सूट देऊ शकतात, म्हणजेच निलंबित किंवा सौम्य शिक्षा करू शकतात. आता जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राज्यपालांविषयी. एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्याआधी मराठी भाषिकांची तसेच गुजराती भाषिकांची मागणी मान्य न करता सात ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न रोजी मराठी आणि गुजराती लोकांचा एकत्रित असा द्विभाषिक मुंबई राज्याची निर्मिती करण्यात आली. या बॉम्बे राज्याचे पहिले राज्यपाल म्हणून राजा महाराजा सिंग यांची निवड केली गेली. तसेच दुसरे तिसरे राज्यपाल म्हणून अनुक्रमे सर गिरिजा वाजपेयी, हरेकृष्ण मेहताब यांची निवड करण्यात आली. गुजरात आणि महाराष्ट्र मिळून बॉम्बे प्रांताची स्थापना झाली होती आणि या बॉम्बे प्रांताचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश यांची निवड केली गेली. पुढे भाषिक राज्याच्या मागणीने जोर धरला आणि गुजरात महाराष्ट्र स्वतंत्र राज्याची स्थापना केली गेली. या स्वतंत्र राज्याचे राज्यपाल म्हणून पहिल्या राज्यपालपदी श्री प्रकाश यांची निवड झाली. महाराष्ट्राच्या इतिहासात एकाच महिलेने राज्यपालपद भूषवले, त्या म्हणजे श्रीमती विजयालक्ष्मी पंडित. आतापर्यंतची सर्वात वादग्रस्त कारकीर्द ठरली ती भगतसिंग कोश्यारी यांची. दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस दरम्यान ते पदावर होते. सध्या राज्यपाल म्हणून सी पी राधाकृष्णन या पदावर आहेत. ते तेविसावे राज्यपाल म्हणून कार्य करतात. आज तागायत या पदावर बऱ्याच टीका टिप्पण्या झाल्या. त्यात एका राज्याचा राज्यपाल घटनात्मक प्रसंगी असेल तर बरीच गडबड करू शकतो. राज्यपाल हा पिंजऱ्यातील पोपट आहे, मालक बोलेल तसाच तो बोलतो असं देखील बोललं जातं. पण राज्यपालांना दिलेले भत्ते आणि सुखसुविधा पाहून पिंजरा हा सोन्याचा असेल हे मात्र नक्की आहे. तर एकूण राज्यपाल या पदाबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.